ठिकाणी केला, काय सविस्तर याबद्दल सांगा.
आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नगर परिषद, नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि काही दिवसामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या देखील निवडणुका जाहीर होतील. परंतु या जाहीर होण्यापूर्वी मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा बैठकीचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. तालुक्याचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे, तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय बबनभाऊ बेगडे, सर्व तालुक्यातील प्रमुख नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला की आपण उमेदवारी देत असताना ठराविक व्यक्तीनेच फक्त निर्णय न करता प्रत्येक विभाग वाईज किंवा प्रत्येक गणावाईज, गटावाईज आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची जी कोर कमिटी तयार केलेली आहे त्या कोर कमिटीचं मत विचारात घेऊन मग ते लेखी स्वरूपामध्ये त्यांचं मत जाणून घेतलं जाणार आहे की आपल्याला आपण या भागामध्ये पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदेला कोण उमेदवार असला पाहिजे, तो किती पैशाचा आहे, किती धनदाकड आहे किंवा किती मोठा व्यक्ती आहे हे न पाहता पक्षाला वेळ देणारा, नागरिकांसाठी अहोरात्र पाळणारा किंवा प्रश्न घेऊन सातत्यानं पाठपुरावा करणारा असा व्यक्ती किंवा अशी भगिनी ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये आमचा उमेदवार असला पाहिजे, अशा पद्धतीने देखील निर्णय करण्यात आलेला आहे. आणि म्हणून आज पंचायत समिती जिल्हा परिषदेचे म्हणजे 5 जिल्हा परिषद गट आणि 10 पंचायत समितीचे गण याकरता कोण उमेदवार असले पाहिजे हे गाव अध्यक्ष आणि त्या भागातल्या कोर कमिटीतले नेते मंडळी किंवा पदाधिकारी याबाबत लेखी स्वरूपामध्ये आम्हाला सूचना देतील. त्यांच्याबाबत निर्णय आम्ही आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये घेणार आहोत. आणि याच पलीकडे जाऊन जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही जसं सांगितलं होतं की आपण तालुक्यामध्ये किंवा तळेगाव लोणावळ्यामध्ये एक सामाजिक सलोखा जपला पाहिजे, आपण मतभेद बाजूला ठेवून एकत्रितपणाने पुढे यायला पाहिजे, परंतु समोरच्या मंडळींची कुठल्या अशा पद्धतीची भावना दिसत नाहीये. आणि म्हणून आणि ज्यावेळेला आम्ही पंचायत समितीचा उमेदवार एका भागात इच्छुक असलेला उमेदवार जाहीर केला, त्याच ठिकाणी जाऊन भाजपच्या मंडळींनी पंचायत समितीचा उमेदवार जाहीर केला, याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना देखील कुठल्या प्रकारचा युतीमध्ये रस नाहीये. आणि म्हणून आज आम्ही निर्णय केला आहे, आगामी जिल्हा परिषदेमध्ये 5च्या 5 जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्हावरचेच उमेदवार त्या ठिकाणी उभे केले जातील आणि त्याचबरोबर पंचायत समितीला देखील 10 ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार घड्याळ चिन्हासमोर घड्याळ चिन्ह घेऊनच उमेदवार उभे केले जातील.
अण्णा, खरं तर तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीची चर्चा करताय, मात्र आता पहिल्या टप्प्यात नगर परिषद नगरपंचायतीची निवडणुका घोषित झाली आहे. एकीकडे ज्या निवडणुका जाहीर झाल्या नाहीत त्याच्यासाठी तुम्ही स्वबळाची घोषणा करताय आणि ज्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्यासाठी युती झाली तर पाहू असं बोलताय. मुळात ज्या निवडणुका आता होत आहेत त्याच्याबद्दलची तुमची भूमिका तुम्ही कधी जाहीर?
तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या बाबतीत आम्ही 2-3 वेळा बैठकी केल्या, परंतु बैठकीमध्ये सकारात्मकपणा त्यांचा दिसत नाहीये. आज जर भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा आम्ही तळेगाव दाभाडे शहरात नगराध्यक्ष म्हणून जर बसवायला तयार असो, पण तिथं वेगळेच काही वेगळे फॉर्म्युले आणायचे किंवा आम्हाला एवढ्या जागा पाहिजे तेवढ्या जागा पाहिजे हे अडवणूक करून जर युती तोडायचीच असेल तर त्याबाबत देखील त्यांनी स्पष्ट भूमिका घ्यायला पाहिजे, परंतु ते घेत नाहीये. फक्त दिवसादिवस ढकलत चाललेत, आम्ही त्यांचं ऐकत चाललोय, परंतु उद्या किंवा परवा 2 दिवसामध्ये आमचा निर्णय स्पष्ट होईल. लोणावळ्यामध्ये देखील स्थानिक प्रत्येक पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना किंवा तिथल्या नेत्यांना बरोबर घेऊन लोणावळ्यामधलं आमचं समीकरण चांगल्या पद्धतीने जुळलेलं आहे. त्याची देखील अध्यक्ष पदाचा उमेदवार देखील उभा केला जाणार आहे आणि त्या निवडणुकीचे प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय गणेश आप्पा ढोरे हे वडगावचे प्रमुख निवडणुकीतले असणार आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही वडगावची नगरपालिकेची निवडणूक लढतोय.
तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवारांची नावं आज
हात मला ओढायला लागले, त्यामुळे मी त्या काळी
तुमच्याकडून कुठलाही प्रस्ताव आलेला नाही युतीचा असं म्हणताय.
त्यांना प्रस्ताव दिले, त्यांना समोर येऊन बसा म्हणावं, किंवा मी पत्रकार परिषद 2 दिवसांनी घेऊन सांगणार आहे मी कुणासोबत बसलो, किती वेळा बसलो, त्याच्यात काय निर्णय झाले, त्यांनी कशा पद्धतीने मोडीत काढायचा प्रयत्न केला, मी सगळं सांगेल.
अण्णा, तुम्ही म्हणताय की
शेवटी त्यांना जर गाव एक ठेवायचा हा त्यांचा विचार. मला तुम्ही सांगा, मी तळेगाव दाभाडे शहरात विकास कामांना कुठं कमी पडलो असेल किंवा तळेगाव शहरातले लोक जर मला नाकारत असतील, माझ्याकडे उमेदवार नसेल, तर मी या भूमिकेत जायला पाहिजे. शहरामध्ये शेकडो कोटी रुपयाची कामं करतोय, सर्वसामान्य नागरिक असतील, व्यापारी असतील, एज्युकेटेड लोक असतील, परप्रांतीय असतील किंवा बाहेरच्या राज्यातले बाहेरच्या जिल्ह्यातले लोक त्या ठिकाणी शहरात राहायला आलेले आहेत, वास्तव्याला आले लोक जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्रतिसाद देत आहेत, 14,000च्या आघाडी सुनील शेळकेला दिली, त्या ठिकाणी मी भाजपच्या विचाराचा नगराध्यक्ष करतो, यापेक्षा मी कमीपणा अजून किती घ्यायला पाहिजे हे त्यांना जाऊन विचारा.
अण्णा, जर तुम्ही जर युती झाली नाही तळेगावमध्ये तर भाजपचा नगराध्यक्ष करायचा फॉर्म्युल्यावर ठाम आहात का?
उद्या किंवा परवा 2 दिवसात त्या बाबतीत निर्णय घेणार. जर भारतीय जनता पक्षाचा व्यक्ती समिती म्हणून, ज्या संतोष दाभाडेंना आम्ही समिती म्हणून जाहीर केलं, युती म्हणून जाहीर केलं किंवा नगराध्यक्ष म्हणून जाहीर केलं, त्यांनी जर आम्हाला संमती दाखवली तर ते आमचे उमेदवार, अन्यथा आम्ही बसून निर्णयाला पुढे जाऊ.
अण्णा, याला जोडून प्रश्न आहे, तुम्ही शहर अध्यक्ष पदासाठी जर भारतीय जनता पार्टीचे संतोष दाभाडे असतील तर मी सहमती देईल असं सांगितलं होतं, त्याचा पुनरुच्चार तुम्ही वडगावच्या मेळाव्यामध्ये केला होता.
आज पण करतो.
ते संतोष दाभाडे भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक उमेदवार नगराध्यक्ष पदाचे म्हणून मुलाखत देऊन मोकळे झाले. जर उद्या त्यांना पक्षाच्या चिन्हावरती नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली त्यावेळेस तुमचा स्टँड काय असेल?
अजिबात नाही, असा कुठलाही प्रस्ताव आम्ही त्यांचा स्वीकारला नाही आणि स्वीकारणार पण नाही. हे बघा, मी तुम्हाला सांगतो, टाकायला जायचं आणि गाडगं लपवायचं म्हणजे तुम्हाला तुमचं हित साधायचं, तुम्हाला तुमची टुमकी लावायची, असं राजकारण करू नका. आम्ही आमचा पक्ष बाजूला ठेवला, तुम्ही तुमचा पक्ष बाजूला ठेवा, व्यक्ती म्हणून गाव म्हणून तुम्ही पुढे या.
याला सोडून आता प्रश्न, जर त्या उमेदवाराला भाजपकडनं जर उमेदवारी मिळाली, समिती नाही झाली तर राष्ट्रवादीचा उमेदवार तळेगाव शहरात असेल का?
काय काय
त्या उमेदवाराला संतोष दाभाडे यांना जर भाजपकडनं उमेदवारी मिळाली, भाजपच्या चिन्हावरती ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले, समिती नाही झाली तर तुमचा स्टँड काय असेल? तिथं
एक मिनिटात आमचा उमेदवार जाहीर करू, एक मिनिटात. एक मिनिटात उमेदवार जाहीर करतो. जाहीर करा म्हणा, तिकडे इकडे लगेच तिकडे म्हणा तिकडे.
तर जांभूळ फाटा येथील शिवराज पॅलेस या ठिकाणी पक्षाची जी आढावा बैठक झालेली आहे मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीत आणि या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहेत, अनेकांचा या ठिकाणी सत्कार होतोय. दिलीप नाना शिंदे यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. दिलीप नाना शिंदे यांचा राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे.